अजित पवार गटाचे Suraj Chavan हे आंदोलन सुरू आहे आणि हाक देत आहेत हाके भल्या समुद्रातनं आणि त्यांची मागणी आहे की तुम्ही एक प्रकारे दुर्लक्ष करताय ओबीसींच्या मागण्यांकडे.
हे हाकेचं सगळा पब्लिसिटी स्टंट आहे. अधिवेशनाच्या काळामध्ये आपल्याकडे वेधून घेण्यासाठी, भविष्यात आमदारकी पदरात पाडून घेण्यासाठी हा पब्लिसिटी हाकेनी हे सगळं आंदोलन जे ओबीसी मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होता की आपल्याला निधी भेटत नाही का? हे पब्लिसिटी करून पब्लिसिटी मिळवण्यासाठी केवळ महायुतीमध्ये विभागाला समान न्याय देण्याचं काम हे महायुतीच्या सरकारमध्ये केलं गेलं आहे.
नक्कीच, मात्र आंदोलन तर सुरू आहे, ते पाण्यात गेलेले आहेत हे तर स्पष्टपणे आपल्याला दिसतंय. त्यांना वाचवण्यासाठी आता काय प्रयत्न करणार, काय त्यांना आश्वासन तरी देणार आहात की नाही?
हाकेचा हा पब्लिसिटी स्टंट आहे. स्टंटला कुठेही सरकार पडणार नाही. पूर्णपणे प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलेला केवळ प्रयत्न आहे. हाकेला जर खरंच माहिती हवी असेल आणि कधी मंत्रालयात यावं, त्यांना सगळी माहिती देऊ. फक्त उगं लोकांमध्ये जायचं, संभ्रम निर्माण करायचा आणि प्रसिद्धी मिळवायचा हा केवळ हाकेंचा चालू आहे.
बरं सूरजजी, सारथी आणि बार्टी प्रश्नासंदर्भात ते आंदोलन करतायत, विद्यार्थ्यांना कमी निधी दिला जातोय मराठा विद्यार्थ्यांच्या तुलनेत आणि म्हणून ते आंदोलनाच्या या पूर्ण पवित्र्यामध्ये आहेत, जलसमाधी आंदोलन घेत आहेत.
हे बघ, ते लोक संभ्रम देतात. इन्फ्रास्ट्रक्चरला दिलेला निधी सुद्धा सारथीला दिला म्हणून ते जाणीवपूर्वक त्याची लोकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये एक चुकीची माहिती देण्याचं काम हाकेकडनं करतात. सरकारने सगळ्या विभागाला समान न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आता सरकारमध्ये भुजबळ साहेबांसारखे ओबीसी नेते, त्यांना हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत, परंतु हे सगळं जे हाकेचं चालू आहे ते प्रसिद्धीसाठी सरकारने ओबीसीला महाज्योती असू द्या, सारथी असू द्या, सन्मान निधी दिलेला ओबीसी मध्ये प्रत्येक समाज घटकाला वेगवेगळे महामंडळ स्थापन केले, त्या महामंडळाच्या माध्यमातून समाज सक्षम करण्यासाठी काम केले.
नाही, पण सूरजजी, त्यांचा थेट आरोप आहे तो अजित पवारांवर. अर्थमंत्री आहेत अजित पवार आणि एक प्रकारे अजित पवारांकडनं हा ओबीसींच्या विरोधात डाव आहे का, अन्याय होतोय आमच्यावर, अशी त्यांची एक प्रकारची मागणी आहे.